जय जय रघुवीर समर्थ. समर्थांचे घळीतील वास्तव्य. वैशाली भोसले. श्री समर्थांचे व्यक्तिमत्व अलौकिक होते. त्यांचा जीवनपट पाहिला तर आश्चर्यच वाटते. वय वर्षे 6 म्हणजे खेळण्या बागडण्याचे वय, पण समर्थ मात्र एका खोलीत बसून विश्वाची चिंता करीत होते. पुढील आयुष्यातही हे विश्वचिंतन करण्यासाठी त्यांनी बरेचसे वास्तव्य घळीतच केले. त्यांना एकांत हा अतिप्रिय होता, तसा निसर्गही त्यांना आवडत असे. समर्थ वयाच्या 36व्या वर्षी कृष्णातीरे आले. दरीखोरी धुंडाळली, पूर्ण सह्याद्री फिरले. सह्याद्रीतील गुहा, लेणी, घळी, गड, कोट, किल्ले, बेलाकडे याची त्यांना अनावर ओढ लागली. समर्थांना त्यांनी मोहून टाकले. त्यांनी वास्तव्यासाठी या भागातील घळीचाच आश्रय घेतला. कडे कपारे दुरकुटे, पाहो जाता भयची वाटे, अशा ठिकाणी ते रमत. ते कायम सांगत, माझा प्रभुराम माझ्यासोबतच असतो. जे काही आहे ते प्रभू रामचंद्रामध्येच विलीन झाले आहे. त्यामुळेच त्यांनी वास्तव्य केलेल्या घळी राममय झाल्या आहेत. रामघळी म्हणूनच प्रसिद्ध आहेत, भले त्यांची नावे काहीही असोत. साताऱ्यातील 9 ठिकाणी त्यांचे विशेष वास्तव्य असे. मोरघळ, समर्थांच्या ध्यानधारणेची दुमजली गुहा, तलवारीच्या आकाराची विहीर आणि लांब लचक मोरघळ. बौद्ध धर्माच्या उदयानंतर दुसऱ्या शतकातील लेणी, हेमाडपंथी मंदिरे आणि कोसळणाऱ्या धबधब्याच्या आतील बाजूस गुहा. पाटण तालुक्यात चाफळ गावातून जाणाऱ्या रस्त्याने पुढे गेले की काही अंतरावर शिंगणवाडी गाव लागते. निसर्गरम्य परंतु निबिड अरण्य. कठीण रस्ता पार करून याच भागात शिवसमर्थ पहिली भेट झाली. तेथून पायी अंतर पार केल्यावर चक्क दुमजली गुहा. येथे दगडात कोरलेल्या गुहेत समर्थ ध्यान धारणेसाठी यायचे. मोरघळ, हेळवाघळ, तोंडोशी, जलंडा, चाफळ आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे शिवतरघळ, जी समर्थ संप्रदायाची पंढरी म्हणून ओळखली जाते. तेथेच दासबोधाची निर्मिती झाली.
समर्थांचे वास्तव्य घळीतच असे. तेथील एकांत आणि निसर्ग दोन्ही त्यांना प्रिय होते. आधी केले मग सांगितले हे महत्त्वाचे आणि पायाभूत तत्त्व त्यांनी स्वतःच्या घळीतील वास्तव्यानेच लोकांसमोर मांडले. कोणत्याही चिंतनासाठी एकाग्रता अशा ठिकाणीच मिळते. या वातावरणात आपण संयमी राहतो. विविध भौतिक गोष्टींनी मन विचलित होत नाही. देहबुद्धी कमी होऊन आत्मबुद्धीची वाढ होते. निसर्ग आणि एकांत ही ज्ञानार्जनाची महत्त्वाची साधने आहेत. ज्ञान, वैराग्य आणि विवेक यांची देणगीसुद्धा निसर्गच देतो. आपले वेदवाङ्मय हे देखील निसर्गाच्या सान्निध्यातच ऋषीमुनींना साक्षात्कार क्षणी स्फुरले. अशा ठिकाणी वास्तव्याला असतानाच त्यांची वाग्वैजयंती कायम प्रवाहित होते. मोठमोठी उत्स्फूर्त काव्ये स्फुरतात. मन त्या वातावरणाशी एकरूप होते. सर्व चित्तवृत्ती फुलून येतात. एकाग्रता साधते आणि या अवस्थेतच मन ब्रह्मरूपाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करते. ती शारदा शब्दमोहिनी प्रसन्न होते आणि त्यातूनच शब्दमौक्तिके बाहेर पडतात. खनाळामध्ये जाऊन आहे, तेथे कोणीच ना पाहे, सर्वत्रांची चिंता वाहे सर्व काळ. 15/2/23 दासबोध. समर्थांनी आपल्या निवासासाठी ज्या जागा निवडल्या त्या सर्व निसर्गरम्य होत्या. आजही चाफळ, शिवतरगड, सज्जनगड आणि समर्थांच्या वेगवेगळ्या घळी पाहण्यासाठी तरुण गिर्यारोहक गर्दी करतात. काही साहसी मुले तर मुद्दाम पावसाळ्यातील हे सौंदर्य अनुभवतात. ही सर्व समर्थांची तीर्थक्षेत्रे म्हणून आजच्या पिढीलाही प्रेरणादायी आहेत. जय जय रघुवीर समर्थ.